सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत काका. एकंदरीत औसा मतदारसंघामध्ये अभिमन्यु पवार आणि दिनकर माने हे एकमेकांच्या विरोधामध्ये आहेत. त्या राजकीय आडाखड्यामध्ये एकंदरीत कुणाचा विजय होईल, कोण कुस्ती जिंकल, सध्या कोण कामं केलीत, मला थोडंसं थोडक्यात सांगा.
कामं तर अभिमन्यू पवारनी केलेले आहेत.
बर
दिनकर माने दोन टर्म पडल्यामुळं त्यांचा संबंध पण नाही, म्हणजे येणं जाणं नाही आणि रिअल फॅक्ट आहे हा.
बर
साहेबांनी भरपूर निधी दिले गावाला, शेतरस्ते केले, सर्वसामान्याचे प्रश्न सोडवतात. अर्ध्या रात्री फोन केलं तर फोनवर रिप्लाय देतात. जर बिजी असले तर मॅसेजद्वारे का होईना त्यांना कॉन्टॅक्टमध्ये राहतात.
तुमच्या गावाकडे येतात का आमदार साहेब?
बिलकुल बरेच वेळ आलेत आमच्या गावात, सुखदुःखामध्ये सहभागी होतात.
बर
परत असं जाते वेळेस वगैरे भेट देतात. आमच्या गावाबरोबर म्हणजे चांगले संबंध आहेत आणि बरेच वेळा आलेले आहेत.
बर मग अशी थोडे शेतकरी म्हणाल ते की थोडं शेतीचा एक महत्त्वाचा विषय आहे की शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे थोडंसं काही अडचण येऊ शकते का?
हं. नाही नाही आता नाही नाही अडचण काय नाही. आता भाव तर हा काय महाराष्ट्र शासन ठरवू शकत नाही. भाव ठरवायचं केंद्राच्या हातात असतं. परत नाही नाही बरोबर आहे ना.
तुम्ही दुकानदार आहेत म्हणून तुम्हाला विचारायला.
आता हे कुठलेही भाव जरी ठरवलं तर हे केंद्राच्या अखत्यारीत आहे, महाराष्ट्र शासनाच्या नाही. तिच्यामुळं ते मालाचा भाव एम एस पी ठरवलेले आहे. आता ते विलक्षण लागले असतील, त्यांनी चालू केले नाहीत खरेदी केंद्र, तो भाग वेगळा झाला. पण एम एस पीद्वारे एम एस पीचं सांगितलंच आहे ना.
हो, त्याचा वाढीव वेगळा दर मिळाला शासन.
हा, पण ते चालूच केले नाहीत आणखी.
बर
त्यांच्या काय अडचणी असतील तांत्रिक, तिच्यामुळं हे झालं नसेल.
अभिमन्यू पवार साहेबांनी जवळपास दोन कोटीचा निधी आमच्या गावासाठी दिला.
बर
आज कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्याचा शेतरस्तासुद्धा होता.
बर
आमचे ग्रामदैवत बसवेश्वर मंदिराचा रस्ता जवळपास दहा पंधरा वर्षापासून पेंडिंग होता.
बर
साहेबांनी आमची ग्रामपंचायत आल्या आल्यानंतर साहेबांनी साठ लाख त्या रस्त्यासाठी मंजूर करून दिले. त्याच्यानंतर बसवेश्वर मंदिर ते भूतमुगळी रस्त्यासाठी तीस लाखाचा निधी साहेबांनी मंजूर करून दिला. ग्रामपंचायत नवीन इमारत बांधकामासाठी वीस लाखाचा दिली निधी दिलेला आहे साहेबांनी. परत मातंगासाठी, बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी स्मशानभूमीला जागा कमीत कमी पस्तीस <clears throat> वर्षापासूनची जागा होती, परंतु असं आत्तापर्यंत कुठल्याही आमदारा वाटलं नाही की मागासवर्गीयासाठी स्पेशल स्मशानभूमी मंजूर करून द्यावी. आमदार साहेबांनी तो सुद्धा प्रश्न आमच्या स्मशानभूमीचा सोडवलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या वाल्मिकी मंदिराच्या परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये दिलेले आहेत. आज आमच्या नदी पात्रामध्ये एक बसवेश्वर मंदिर आहे, त्या बसवेश्वर मंदिराला सॉरी महादेव मंदिर आहे, त्या महादेव मंदिराला सुद्धा आमदार साहेबांनी दहा लाखाचा निधी दिला. असे बरेच कामे जवळपास दोन कोटीचा निधी साहेबांनी मंजूर करून दिला. त्याचबरोबर गोट्यासाठी आमदार साहेबांनी आमच्या लिंबाळा गावामध्ये पस्तीस गोटे शेतकऱ्याला मंजूर करून दिलेले आहेत, पंचवीस विहिरी मंजूर करून दिलेले आहेत. आत्तापर्यंतच्या स्वातंत्र्याच्या काळानंतर एवढा निधी पहिल्यांदा देणारे आमचे आमदार साहेब अभिमन्यु पवार साहेब.
गा- गावात कामं झालं म्हणतात तुम्ही, विकास कामं झालीत एकंदरीत, पण जिव्हाळ्याचा शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्याच्याबद्दल काय सांगणार?
नाही, आता माल भाववाढीचं <clears throat> राज्याच्या हातात नसतं सर, तो जागतिक लेवलच्या याच्यावरती भाव कमी जास्त होत असतात. आणि दुसरी गोष्ट, कालच अमित शाह साहेबांनी सांगितलेलं आहे शेतकऱ्यांनासुद्धा, जे शेतकरी आडत लाईनला आपला माल विकतात त्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की आपण ज्या माल विकतो आडत लाईनला त्या पावत्या ठेवा, जो शासनाचा हमीभाव आहे त्या हमीभाव आणि तुम्ही घातलेल्या मालाची तफावत शेतकऱ्यांना त्यांनी खात्यावरती टाकायचं त्यांनी कालच कुठल्या तर सभेमध्ये त्यांनी घोषित केलेला आहे. भाववाढीचा प्रश्न हा जागतिक लेवलचा प्रश्न असतो. सोयाबीनच्या भाव मुळात मुद्दा सोयाबीनचा आहे, तो सोयाबीनचे भाव वाढायचे राज्याच्या हातात नसतात, हा प्रश्न जागतिक लेवलचा आहे सर, केंद्रीय लेवलचा, केंद्र शासनाचा.
केंद्र लेवलचा, एकंदरीत लाडली बहीण योजनेचा काय होईल सध्या, फायदा होईल का?
लाडली बहीण योजनेचा चांगला फायदा होईल. आमच्या पण गावामध्ये ब बऱ्याच लाडल्या बहिणीनं जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लाडक्या बहिणीचे आपण फॉर्म भरलेले आहेत आणि शासनाचे पैसे आपण लाडक्या बहिणीला भेटलेले आहेत शासनाकडून, त्यामुळं लाडक्या बहिणी खुश आहेत एकंदरीत. कारण आज त्या बायाकडं, महिलांकडं लेकराला गोळ्या नाव म्हटलं तर एक रुपया नसतो, पण आज दीड हजाराच्या माध्यमातून त्यांच्याकडं पैसे, त्यांच्याजवळ काही चार पैसे राहतात आणि त्यांच्या संसाराला जे काही छोट्या मोठ्या अडचणी असतात त्या भागवण्याचं काम ह्या पैशाच्या माध्यमातून होणार आहे.
तर एकंदरीत गावात कोणाची हवा आहे?
अभिमन्यु पवार साहेब.
कारण कारण काय?
कारण क शेतरस्ते, पानंद रस्ते,
बर बर
मेन रस्ते, हां, पाणी, लाईट आणि काम करण्याचे माणूस अतिशय चांगला आहे.
मेंढ असते. हां बर
पंचवीस वर्षापासून आमचा मतदारसंघ दुर्लक्षित होता, पण ह्या पा ह्या पंचवार्षिकमध्ये आमदार साहेबाचे कोटीवर कामं झालेत, लाखावर नाही.
बर
ढवाऱ्याचा आमदार नाही आमचा, आमचा आमदार कार्य करणारा आमदार आहे.
बर बर बर.